आत्तापर्यंत तुम्ही गाजरापासून फक्त gajaracha halwa, गाजराची वडी, गाजराची बर्फी आणि आणखीन थोडेफार दुसरे पदार्थ खाल्ले असतील, पण कधी तुम्ही गाजराचा ladoo खाऊन पाहिलाय का? नसेल पाहिला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. एकदा बघितला व्हिडिओ, तुम्ही ट्राय केली नाही रेसिपी तर घरातील हलवा खायचे पण विसरून जातील. चला तर मग रेसिपीला वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर गाजराचे ladoo बनवण्यासाठी ते मी गाजरं घेतले, ते एकदम गावरान गाजरं आहेत. ते काय केलेत, अगोदर स्वच्छ धुतले आणि एका स्वच्छ कपड्याने मी पुसून घेतलेत. आणि आता हे सगळे जे पुसून घेतलेले गाजरं होते ते मी किसणीच्या साहाय्याने ते किसून घेतले. तर हे पहा, एकदम असा बारीक असा किस बनवून तयार केला आहे मी. तर इथे किस करताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही, म्हटलं आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. आता काय करायचं, कढई गॅसवर ठेवून घ्यायची. आता मी ही जी रेसिपी आहे ती इंडक्शनवर बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवून घेतली. त्यामध्ये आता मी टाकून घेतले 2 चमचे तूप. तूप कोणते वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं. तर हा जो किस घेतला आपण गाजराचा काढून तो यामध्ये ॲड करायचा आणि यातील पूर्ण पाणी जे आपल्याला गाजराचा ओलावा असतो ना तो पूर्णपणे नाहीसा करायचा आहे. पूर्णपणे याला छान असं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर तुम्ही याचा कलर पाहू शकता, कलर चेंज झाला आहे. अगोदर कलर कसा आणि आत्ताचा कलर कसा आहे तुम्ही पाहू शकता. एकदम असा हा कोरडा होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत, म्हणजे गाजराचा जो ओलावा असतो तो पूर्णपणे निघून जातो. आणि आता काय करायचं, पूर्णपणे कोरडा झाल्याच्या नंतर ना यामध्ये थोडंसं 1 चमचा तूप घालायचं, म्हणजे तुपामुळे चवही छान येते आणि आपले जे हलवा किंवा जी आपण ladoo बनवणार आहोत त्याला एकदम अशी शाईन येते. आता सगळं पूर्ण गाजरातील ओलावा निघाल्यानंतर आपल्याला इथे साधारणतः फुल 1 कप दूध घालायचं. दूध इथे तुम्ही कोणतंही वापरू शकता, पण इथे दुधाचं ना आपल्याला एकदम गरम दूध वापरायचं आहे, थंड दूध घालायचं नाही. गरम दूध इथे मी घातलं आहे साधारणतः 1 कप. आणि दूध घातल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते एकदम असं 7 ते 8 मिनिटं छान कमी गॅसवर शिजून घ्यायचं. जितकंही छान व्यवस्थित शिजेल तितकीही जे ladoo आहेत ते एकदम मस्त होतात. तर मी ते यावर ताट झाकून ठेवलं होतं 5 मिनिटं. 5 मिनिटं ताट झाकून ठेवून याला असं शिजून घेतलं आहे. अधूनमधून थोडं हलवत राहायचं, नाहीतर खाली चिटकल. आणि इथे आता यातील पूर्णपणे दूध या गाजरामध्ये आटत नाही तोपर्यंत आपण याला असं शिजून घेणार आहोत. जोपर्यंत हे आटत नाही तोपर्यंत असंच याला आपण अधूनमधून हलवत राहायचं आहे. जितकं हे छान व्यवस्थित दूध यामध्ये आटेल तितके हे आपण ladoo एकदम मस्त लागतात. अशा पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितले, तुम्ही नक्कीच फॉलो केले तर तुमचेसुद्धा ladoo असेच मस्त होतील. आता सगळं दूध यामध्ये आटलं गेलेले तुम्ही पाहू शकता, एकदम असं मिश्रण कोरडं कोरडं झालंय. कोरडं झाल्याच्या नंतर आपल्याला आवश्यकतेनुसार साखर टाकायची. तर साधारणतः इथे मी 1 वाटी साखर टाकली, कारण गाजर अगोदरच गोड आहे. तुम्हाला जास्त गोड खायचे असतील तर तुम्ही ते तुमच्या प्रमाणानुसार साखर कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी तुम्ही ते गुळाचा पण वापर करू शकता. तर हे पहा, साखर टाकल्यानंतर सुद्धा याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि जसजसे साखर यामध्ये विरघळत जाते तसतसे याला पाणी सुटल्यासारखं होतं. साखर यामध्ये छान विरघळल्यानंतर परत आपल्याला 5 ते 6 मिनिटं याला असंच मिक्स करत राहायचं आहे आणि पूर्ण हे मिश्रण परत एकदा कोरडं करून घ्यायचं. तर हे पहा, एकदम नंतर हे कोरडं होतं. आता हे छान व्यवस्थित कोरडं झालं की यामध्ये मी साधारणतः 1 वाटी मिल्क पावडर टाकून घेत आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे हे जे ladoo आहेत ते एकदम असे मार्केटसारखे तयार होतात आणि खायलासुद्धा एक नंबर लागतात. आणि हे पहा, एकदम मिल्क पावडर यामध्ये टाकल्यानंतर परत आपल्याला हे छान व्यवस्थितपणे मिक्स करून मिल्क पावडरऐवजी तुम्ही इथे थोडासा रवा पण टाकू शकता. रव्यामुळे सुद्धा हे जे ladoo आहेत ते छान होतात, पण मिल्क पावडरमुळे एकदम मार्केटसारखी चव येते. मिल्क पावडर यामध्ये छान व्यवस्थितपणे मिक्स झाले की आता इथे मी टाकून घेत आहे एक वाटी सुकं खोबरं. सुकं खोबरं इथे मी किसून घेतलं आहे आणि डायरेक्ट यामध्ये टाकून घेत आहे. या मिश्रणाला सुकं खोबरं यामध्ये ॲड केल्यामुळे छान बाइंडिंग येते, त्यामुळे ते सुकं खोबरं घेतले. सुकं खोबऱ्याऐवजी तुम्ही इथे थोडंसं ओलं खोबरं असं भाजून पण टाकू शकता. तर सुकं खोबरं पण या छान मिक्स झाले. आता हे ओळखायचं कसं आपलं एकदम सेट झालं का नाही मिश्रण, त्यासाठी थोडंसं हातावर घ्यायचं आणि हातावर घेतल्यानंतर याचा छान असा गोळा बनतो का नाही, असा गोळा बनला की म्हणजे त्याचा एकदम परफेक्ट मिश्रण झाले. आणि जर थोडंसं वाटत असेल ते चिकट आहे तर आणखीन थोडा वेळ गॅसवर तुम्ही याला परतून घेऊ शकता. पण एकदम असं छान व्यवस्थितपणे सेट झालं आहे. तर आता लगेच कढईतून मी प्लेटमध्ये हे टाकून घेत आहे. तुम्ही याची बर्फीसुद्धा अशी सेट करून ठेवू शकता किंवा तुम्ही याचे असे ladoo पण बनवू शकता. दोन पद्धतीने तुम्ही ते हे करू शकता, डायरेक्ट बर्फी किंवा ladoo. पण आज आपण याचे ladoo बनवणार आहोत, तर त्यासाठी हे मिश्रणाचं एक एक करून अशा पद्धतीचा ladoo बनवून घेतला आहे. त्यावर थोडंसं सुकं खोबरं हे किसलेलं यावर थोडंसं टाकून घे, जेणेकरून हा ladoo दिसायला सुद्धा एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि खाणारे सुद्धा एकदम आवडीने खातील. तर अशाच पद्धतीने एक एक करून या सगळ्या मिश्रणाचे आपण ladoo बांधून घेणार आहोत. मस्तपैकी एकदम असे गाजराचे ladoo बनवून तयार आहेत. एकदम असा दाणेदार आणि एकदम असा जिभेवर ठेवताच विरघळणारा गाजराचा ladoo बनवून तयार आहे. तुम्ही नक्कीच करून बघा, घरातील सगळेच आवडीने खातील. आणि गाजराचे हलवा जे खातात ते हलवा न बनवता तुम्हाला हे ladoo बनव असा हट्ट करते. जर तुम्ही एकदा ट्राय केले तर खरंच खूप छान लागतात. यावर मी थोडेसे पिस्ता टाकून घेतलेत आणि खायला तर एक नंबर चव आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खरं सांगते मी बनवलेत, एक नंबर झालेत. कसे वाटले नक्की सांगा आणि आणखीन तुम्हाला कोणत्याच रेसिपीज पाहायला आवडतील तेही सांगायला विसरू नका. धन्यवाद.